Dharmik Granth या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीमद दासबोधातील दशक बारावा समास दुसरा प्रत्यय निरूपण या समासाचं वाचन करणार आहोत. या समासात समर्थ रामदास स्वामी सांगतात की केवळ वाचन, ऐकणे किंवा तर्क यावर ज्ञान टिकत नाही. जोपर्यंत स्वतःच्या आचरणातून, साधनेतून आणि अनुभवातून सत्याची खात्री होत नाही तोपर्यंत ते ज्ञान अपूर्ण असते. या समासात पुढील मुद्द्यावर भर दिला आहे. प्रत्यक्ष अनुभवानेच ज्ञान पक्के होते. फक्त बोलकेपणाने किंवा दिखाऊ भक्तीने आत्मज्ञान मिळत नाही. मन, बुद्धी आणि आचरण यांचा एकरूप साधनेत उपयोग केला तरच खरा प्रत्यय येतो. संशय नष्ट होऊन AtmaVishwas व स्थिरता निर्माण होते, हे प्रत्ययाचे लक्षण आहे. थोडक्यात सांगायचे तर प्रत्यय निरूपण हे शिकवते की अनुभवाशिवाय ज्ञान निरर्थक आहे आणि अनुभवातून आलेली खात्रीच खरी मुक्तीच्या मार्गावर नेते, असा विचार समर्थांनी या समासात व्यक्त केलेला आहे. त्याचं वाचन आपण करूयात. श्रीराम. ऐका संसारासी आले हो, स्त्री पुरुष निस्पृह हो, सुचितपणे पाहो अर्थांतर श्रीराम. काय म्हणते वासना, काय कल्पिते कल्पना, अंतरीचे तरंग नाना प्रकारे उठती श्रीराम. बरे खावे बरे जेवावे, बरे ल्यावे बरे नेसावे, मनासारखे असावे सकळ काही श्रीराम. ऐसे आहे मनोगत, तरी ते काहीच न होत, बरे करिता अकस्मात वाईट होते श्रीराम. एक सुखी एक दुःखी, प्रत्यक्ष वर्तते लोकी, कष्टी होऊन या सेखी प्रारब्धावरी घालिती श्रीराम. अचूक यत्न करवेना, म्हणून केले ते सजेना, आपला अवगुण जाणवेना काही केल्या श्रीराम. जो आपला आपण नेने, तो दुसऱ्याचे काय जाणे, न्याये सांडिता दैन्यवाने होती लोक श्रीराम.
लोकांचे मनोगत कळेना, लोकांसारिखे वर्तवेना, मूर्खपणे लोकी नाना कलह उठती श्रीराम. मग ते कळो वाढती, परस्परे कष्टी होती, प्रयत्न राहतांती श्रमची होय श्रीराम. ऐसी नव्हे वर्तणूक, परीक्षावे नाना लोक, समजले पाहिजे नेमक ज्याचे परी श्रीराम. शब्द परीक्षा अंतर परीक्षा, काही एक कळे दक्षा, मनोगत न तद्रक्षा काय कळे श्रीराम. दुसऱ्यास शब्द ठेवणे, आपला काही पक्ष घेणे, पाहो जाता लौकिक लक्षणे, बहुतेक ऐसी श्रीराम. लोकी बरे म्हणाया कारणे, भल्यास लागते सोसणे, न सोसिता भंडवाने, सहजची होय श्रीराम. आपणास जे मानेना, तेथे कदापि राहावेना, उरी तोडून जावेना कोणी एके श्रीराम. बोलतो खरे चालतो खरे, त्यास मानिती लहान थोरे, न्याये अन्याये परस्परे सहजची कळे श्रीराम. लोकास कळेना तवरी, विवेके क्षमा जो न करी, तेने करिता बराबरी होत जाते श्रीराम. जवरी चंदन झिजेना, तव तो सुगंध कळेना, चंदन आणि वृक्ष नाना सगट होती श्रीराम. जव उत्तम गुण न कळे, तो या जनास काय कळे, उत्तम गुण देखता निवळे जगदांतर श्रीराम. जगदांतर निवळत गेले, जगदांतरी सख्य झाले, मग जाणावे ओळले विश्वजन श्रीराम. जनी जनार्दन ओळला, तरी काय उणे तयाला, राजी राखावे सकळाला, कठीण आहे श्रीराम. पेरिले ते उगवते, उसिने द्यावे घ्यावे लागते, वर्म काढिता भंगते परांतर श्रीराम. लौकिकी बरेपण केले, तेने सौख्य वाढले, उत्तरासारिखे आले प्रत्युत्तर श्रीराम. हे अवघे आपणास पासी, येथे बोल नाही जनासी, शिकवावे आपल्या मनासी क्षण क्षणा श्रीराम. फळ दुर्जन भेटला, क्षमेचा धीर बुडाला, तरी मौनेची स्थळ त्याग केला पाहिजे साधके श्रीराम.
लोक नाना परीक्षा जाणती, अंतर परीक्षा नेनती, तेने प्राणी करंटे होती संदेह नाही श्रीराम. आपणास आहे मरण म्हणून राखावे बरेपण, कठीण आहे लक्षण विवेकाचे श्रीराम. थोर लहान समान आपले पारिखे सकळ जन, चढते वाढते सने धान करिता बरे श्रीराम. बरे करिता बरे होते हे तो प्रत्ययास येते, आता पुढे सांगावे ते कोणास काय श्रीराम. हरिकथा निरूपण बरेपणे राजकारण, प्रसंग पाहिल्या विन सकळ खोटे श्रीराम. विद्या उदंडची शिकला, प्रसंग मान चुकतची गेला, तरी मग तये विद्येला कोण पुसे श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे प्रत्यय निरूपण नाम समास दुसरा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.